विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इयत्ता दहावीची जी बोर्ड परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, आता शाळेमध्ये पूर्व परीक्षा सुरू होतील आणि 2-3 महिन्यांमध्ये आपली बोर्ड परीक्षासुद्धा आपण पुढील 4 महिन्यांमध्ये आपण देणार आहोत. तर त्या दृष्टीनं आपल्या चॅनलवर आपण प्रत्येक विषयाचे एकूण 5 सराव प्रश्नपत्रिका तयार करण्याचं ठरवलेलं आहे. तर इयत्ता 10वी विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 याची ही पहिली सराव प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. ओके, तर एकूण 40 गुण असणार आहेत आपल्याला विज्ञान आणि तंत्रज्ञानाला, वेळ असणार आहे 2 तास. ओके, तर ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याची PDF file मिळवण्यासाठी हा जो नंबर आहे 84 59 54 51 49, याला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही ह्या प्रश्नपत्रिकेची PDF मिळवू शकता. तसंच आपला ग्रुप जॉईन करा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्ही मला जो ॲडमिन आहे मी त्याला मेसेज करा आणि ते PDF तुम्ही मागवू शकता, तुमच्याकडे कायम स्वरूपात राहील. ओके, तर एकूण 40 गुण, वेळ 2 तास. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 अ हा काय असणार आहे आपल्याला परीक्षेमध्ये, तर योग्य पर्याय निवडा आणि त्याला एकूण 5 गुण असणार आहेत. ओके, तर बघा, योग्य पर्याय निवडा, एकूण 5 गुण, त्याच्यामधला पहिला प्रश्न, गुरुत्वीय त्वरणाचे मूल्य, 4 पर्याय दिलेले आहेत, त्यातला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर बघा, एकूण 4 पर्याय हे आहेत. पृथ्वीवरील विषुववृत्त व ध्रुवांवर समान असतं, ध्रुवांवर सर्वात कमी असतं, विषुववृत्तावर सर्वात कमी असतं आणि पृथ्वीच्या केंद्रावर सर्वात जास्त असतं. तर यातलं योग्य विधान कुठलं आहे, तर पर्याय सी, विषुववृत्तावर सर्वात कमी असतं आणि ध्रुवांवर सर्वात जास्त, पृथ्वीच्या केंद्राजवळ 0 गुरुत्वीय त्वरणाचं मूल्य. त्यामुळे अचूक पर्याय कुठला, पर्याय सी, विषुववृत्तावर सर्वात कमी असतं. आता बघा, लोखंडी खिळा गंजणे ही कसल्या प्रकारची अभिक्रिया आहे? संयोग आहे, विस्थापन आहे, अपघटन आहे की दुहेरी विस्थापन? तर ही कुठली आहे? लोखंड गंजणे ही संयोग अभिक्रिया आहे, हे लक्षात ठेवा. बऱ्याचदा परीक्षेमध्ये हे विचारलेलं आहे. आता बघा, अशा प्रकारचा प्रश्न एकदा बोर्ड परीक्षेला विचारला होता. पाण्याचे तापमान डॉट डॉट अंशपेक्षा कमी झाल्यास त्याचे आकारमान वाढते. पाण्याचं तापमान किती अंशापेक्षा कमी झाल्यास त्याचं आकारमान वाढतं? तर असंगत आचरण आपण बघितलंय पाण्याचं, 4 अंश सेल्सिअसपेक्षा जर कमी झालं पाण्याचं तापमान तर त्याचं आकारमान वाढतं, कमी होण्याऐवजी काय होतं, वाढतं. त्यालाच आपण पाण्याचं असंगत आचरण असं म्हणतो. त्यामुळे पर्याय बी 4 अंश सेल्सिअस हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता बघा, डोळ्यातील स्नायू शिथिल असताना निरोगी डोळ्याकरता डोळ्याच्या भिंगाचे नाभीय अंतर सुमारे, निरोगी डोळ्याकरता म्हटलंय, नाभीय अंतर किती असतं? तर हे सगळे 4 पर्याय दिलेले आहेत. 2 सेंटीमीटर, 0.5, 5 सेंटीमीटर का 25 सेंटीमीटर. तर किती? 2 सेंटीमीटर हे त्याचं अचूक उत्तर आहे. ओके, आता त्याच्यानंतर बघा, कृत्रिम उपग्रहाच्या दोन्ही बाजूला डॉट डॉट सारखे लागलेले असतात. रिकामी जागा इथे काय येणार, काय लागलेले असतात? तर बघा, सौर पॅनेल, इंधन टाक्या, चलित्र का कॅमेरे. तर त्याचं अचूक उत्तर काय आहे? सौर पॅनेल लागलेले असतात दोन्ही बाजूला. तर ते लक्षात ठेवा. आता बघा, प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे प्रश्न असतात. एकूण 5 गुण आहेत त्याच्यासाठी. पहिला बघा, व्याख्या लिहा. व्याख्या लिहामध्ये प्रकाशाचे अपवर्तन याची व्याख्या लिहायची आहे. प्रकाशाच्या अपवर्तनाची व्याख्या काय आहे? तर एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जात असताना, माध्यमात जात असताना प्रकाशाच्या मार्गक्रमणाची दिशा बदलते आणि यालाच काय म्हणतात? प्रकाशाचं अपवर्तन म्हणतात. म्हणजे एका माध्यमातनं दुसऱ्या माध्यमात जात असताना प्रकाश किरणाची दिशा असं सरळ जाण्याऐवजी त्याची दिशा बदलते आणि यालाच आपण प्रकाशाचं अपवर्तन होतं. म्हणजे माध्यम बदललं की प्रकाशाची दिशा बदलते, यालाच आपण अपवर्तन असं म्हणतो. आता दुसरं बघा, सत्य की असत्य सांगा आणि विधान असत्य असल्यास सत्य विधान काय आहे ते लिहायचं. बघा, शिसे लोखंडापेक्षा जास्त अभिक्रियाशील असतात. शिसा आणि लोखंड याच्यामध्ये शिसे जास्त अभिक्रियाशील असतं, तर हे विधान चुकीचं आहे, असत्य आहे. मग सत्य विधान काय आहे? तर लोखंड हे शिसापेक्षा जास्त अभिक्रियाशील असतं. आता बघा, पहिला जो उपग्रह आहे जागतिक पातळीवर तो आहे स्पुटनिक. हा पहिला उपग्रह आहे, हा स्पुटनिक पहिला. मग भारतीय पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? तर भारतीय पहिला कृत्रिम उपग्रह हा आर्यभट्ट आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सहसंबंधमध्ये. आता बघा, हे आपल्याला CH3COOH चं सामान्य नाम लिहायचं आहे, IUPAC नव्हे तर सामान्य नाम. सामान्य नाम त्याचं काय आहे, काय आहे याचं नाव? तर याला काय म्हणतात? ॲसिटिक ॲसिड असं म्हणतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा भाग बघा, वेगळा शब्द ओळखा. वेगळा शब्द ओळखायचा. ध्वनिवर्धक, सूक्ष्मश्रवणी, विद्युत चलित्र का चुंबक. तर चुंबक हा त्यातला वेगळा शब्द, त्याचं कारण पण द्यायचं बघा. चुंबक काय, हे गटातील जे इतर सर्व उपकरणं आहेत चुंबक सोडून, ध्वनिवर्धक, सूक्ष्मश्रवणी, विद्युत चलित्र, हे काय करतात तर ऊर्जेचं एका प्रकाराचं दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतर करतात आणि चुंबक मात्र अशा प्रकारचं रूपांतर करण्यासाठी वापरला जात नाही, ऊर्जेच्या रूपांतरामध्ये तो कधी वापरला जात नाही. त्यामुळे वेगळा शब्द कुठला आहे? चुंबक आहे. तर हे आपण प्रश्न बघितले. आता आपण पुढील प्रश्न बघूया. आता बघा प्रश्न क्रमांक 2 अ, शास्त्रीय कारणे द्या. कोणतेही दोन 4 गुणांसाठी असणार आहेत. शास्त्रीय कारणे द्या 4 गुणांसाठी. तर बघा याच्यामध्ये थंड प्रदेशात हिवाळ्यात खडक फुटून त्याचे तुकडे होतात. काय कारण? तर पाण्याचं असंगत आचरण याच्यावर आधारित हा प्रश्न आहे. तर उष्णता या प्रकरणातले, तर त्याच्यावरनं हे शास्त्रीय कारण तुम्ही लिहायचं. इथून पुढचे प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे, त्याची उत्तरं तुम्ही पुस्तकांमध्ये शोधायचे आहेत, कारण आता मोठे प्रश्न सुरू होतात. आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जात असताना धातू गुणधर्म कमी होतो, त्याला कारण काय? तर इलेक्ट्रॉनची संख्या जशी वाढत जाते तसं प्रोटॉनची संख्या पण वाढणार, त्यामुळे धनप्रभार वाढणार आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन हे अधिक केंद्राकडे आकर्षित होणार आणि त्यातून इलेक्ट्रॉन जो गमावण्याचा गुणधर्म आहे तो कमी होतो, म्हणजेच धातू गुणधर्म कमी होतो. तर अशा प्रकारे त्याचं कारण व्यवस्थित लिहायचं आहे. सोडियम कायम रॉकेलमध्ये का ठेवतात, का तो धोकादायक असतो, कशा प्रकारे, त्याचं शास्त्रीय कारण लिहायचं आहे. आता बघा हे तीनपैकी कोणतेही दोन सोडवायचे आहेत शास्त्रीय कारण, त्याला 4 गुण आहेत. तर ह्या तिन्ही प्रश्नांची नोंद करून ठेवा. आता बघा खालील उपप्रश्न सोडवा, एकूण 6 गुण आहेत. टिपा लिहायच्या आहेत. डोबरायनरची त्रिके याच्यावर टीप लिहायची आहे. 4 मुद्दे 2 गुणांसाठी याच्यामध्ये लिहायचे. तर याच्यामध्ये बघा हा जो प्रश्न आहे खालील उपप्रश्न सोडवा, याच्यामध्ये मी एक लिहायचं राहिलं, कोणतेही 3 सोडवायचे आहेत. ओके, कोणतेही 3 सोडवायचे 2-2 गुणांसाठी. आता खालील आकृतीचं निरीक्षण करा आणि त्याचे उपयोग लिहा. बघा ह्या आकृतींची नावं काय आधी ते सांगायचे, जसं की हे वितळतार आहे तर हे काय आहे सांगा, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगू शकता तुम्ही, आणि त्याचा उपयोग तुम्ही काय करायचा आहे मला इथे सांगायचा आहे. बघा योग्य कोण सांगतं. त्यातला तिसरा बघा, आता उष्णतेचं एकक ठरवताना कोणता तापमान खंड निवडतात आणि त्याला काय कारण आहे, असं का निवडतात तो उष्णता प्रकरणामधले. अल्कोहोल गटातील सजातीय श्रेणींची पहिली 4 उदाहरणे लिहायची आहेत. आता हा प्रश्न तक्त्याच्या स्वरूपात पण असा विचारला जाईल. ओके, 4 नावं, खरं तर तो तक्ता मी तर द्यायला हवा होता, आणि अशी 4 नावं अल्कोहोल गटातील सजातीय श्रेणीची 4 नावं लिहायची आहेत. कार्बनी संयुगेमधला प्रश्न आहे. आता फरक स्पष्ट करा. बघा ऑक्सिडीकरण आणि क्षपण यांच्यामधला फरक स्पष्ट करायचा आहे. तर या 5 पैकी कुठलेही 3 सोडवायचे आहेत परीक्षेमध्ये. तर आत्ता तयारी करताना सगळेच करा. ओके, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, कोणतेही 5 सोडवायचे आहेत. एकूण 8 दिलेले, कोणतेही 5 सोडवायचे. आता बघा खालील आकृतीचे निरीक्षण करा व त्यावर आधारित 3 नियम लिहा. या आकृतीचं निरीक्षण करायचं आणि त्यावर आधारित 3 नियम लिहायचे. आता बघा, ही आकृती दिलेली आहे आणि याच्यावर आधारित एकूण 3 नियम, केपलरचे 3 नियम लिहायचे आहेत. दिसते ही आकृती, केपलरचे नियम लिहायचे आहेत ह्या आकृतीच्या आधारे. आता बघा, दिलेली आकृती अभ्यासून त्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आता बघा, त्यासाठी कुठलीही आकृती दिली आहे तर विजेरी, चांदीचा धनाग्र आणि ऋणाग्र ही आकृती दिलेली आहे. ओके, मग आता याच्यावर आधारित प्रश्न बघूया आपण कुठले कुठले विचारलेत. ही अभिक्रिया काय दर्शवते ते लिहायचं. पहिला याच्यासाठी एक गुण असणार आहे. ऋणाग्र आणि धनाग्र या धनाग्रापाशी ज्या घडणाऱ्या अभिक्रिया आहेत, ऋणाग्राच्या अभिक्रियेला 1 मार्क, धनाग्र अभिक्रियेसाठी 1 मार्क. तर ती अभिक्रिया लिहायची आहे. आता बघा, तिसरा त्यातला अवकाशातील कचरा म्हणजे काय आणि या कचऱ्याच्या व्यवस्थापनाची गरज का आहे ते स्पष्ट करायचं. ओके, शेवटच्या प्रकरणामधला हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा, इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तीनही नैसर्गिक घटकांचे एकत्रीकरण आहे. या विधानाची काय करायचे, सिद्धता लिहायची आहे. इंद्रधनुष्य हे तिघांचं मिळून ही नैसर्गिक घटना घडते, त्याची सिद्धता लिहायची आहे. त्याच्यानंतर बघा, खालील संज्ञा आकृतीसहित स्पष्ट करायचे, आकृती काढायचे आणि स्पष्ट करायचे. मुख्य अक्ष, प्रकाशीय केंद्र, नाभीय अंतर यांच्या व्याख्या लिहायच्या आणि आकृतीच्या नुसार ते दाखवायचे. खालील आकृतीवरून तत्व कोणता आहे ते सांगायचं किंवा नियम कोणता आहे तो सांगायचा आणि स्पष्ट करायचं. ओके, उष्ण वस्तू, उष्णता विनिमयाचं तत्व, उष्ण वस्तू थंड वस्तू, तर याच्यावरनं तो नियम लिहायचा आणि 3 ते 4 मुद्द्यांमध्ये स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर बघा, वर्णनांवरून मूलद्रव्यांचे नाव आणि संज्ञा लिहायची आहे. बघा, सर्वात लहान आकारमानाचा अणू कोणता तो लिहायचा आहे. सर्वात कमी अणुत्रिज्या असलेला राजवायू कोणता आणि सर्वात अभिक्रियाशील अधातू कोणता, तिन्हींची सुद्धा काय करायचे, उत्तरं लिहायचे. बघा कमेंट सेक्शनमध्ये खाली कोण कोण याचं अचूक उत्तर देते. 8. आता बघा, संपृक्त हायड्रोकार्बनाच्या संरचनेवरून त्याचे किती प्रकार पडतात आणि त्याची नावं उदाहरणासहित लिहायची आहेत. एकूण किती प्रकार पडतात त्याचं नाव लिहायचं आणि एक एक उदाहरण द्यायचं. ओके, त्याच्यानंतर बघा, पुढीलपैकी कोणताही उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. तर बघा, पुढील चित्राचे निरीक्षण करा आणि त्याच्यामधल्या ज्या अभिक्रिया आहेत त्या अभिक्रिया काय करायच्या, स्पष्ट करायच्या. ही आकृती आहे. तर गंज, जमा झालेला गंज, ऋणाग्र, धनाग्र, याच्यावरच्या अभिक्रिया स्पष्ट करायच्या व्यवस्थित.
आता पुढचं बघा, दुसरा त्यातला दोन्हीपैकी कुठला तरी एक सोडवायचा असतो. उतारा आहे, उतारा वाचायचा किंवा सॉरी, स्वरालीनं प्रयोग करत असताना तिला काही निरीक्षणं आढळले, त्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या. बघा स्वरालीनं कुठला प्रयोग केलाय बघा. स्वरालीस प्रयोग करत असताना प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात जात असताना स्तंभिकेपासून दूर जात असल्याचं दिसलं. तिचं निरीक्षण काय होतं की घन माध्यमातून विरल माध्यमात जात असताना जी स्तंभिका आहे त्या स्तंभिकेपासून दूर जात असल्याचं प्रकाश किरण दिसून येतं. स्वरालीने आपाती कोणाचे मूल्य आय वाढवत नेल्यास अपवर्तित कोणाचे मूल्य आर वाढले, परंतु विशिष्ट आपाती कोणानंतर मात्र प्रकाश किरणे घन माध्यमात परत येताना दिसली. म्हणजे एका विशिष्ट मूल्याला काय झालं, परत ती आहे त्याच घन माध्यमात यायला लागली. तर त्यावेळी आयच्या विशिष्ट मूल्यास काय म्हणतात, त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर बघा, प्रकाश किरण घन माध्यमात परत येण्याच्या प्रक्रियेला काय नाव आहे आणि स्वरालीला ज्या तिन्ही निरीक्षणं आढळली त्यांच्या सुबक आकृत्या काढायच्या आहेत. ओके, प्रकाशाचे अपवर्तन या प्रकरणातील हा प्रश्न आहे, व्यवस्थित करून जा. तर अशा प्रकारे आपण एकूण 40 गुणांची जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. ओके, तर मी सांगितलं जसं या प्रश्नपत्रिकेची PDF जर तुम्हाला पाहिजे असेल त्याची लिंक खाली एक ग्रुप दिलेला आहे डिस्क्रिप्शन, तर ग्रुप जॉईन करा किंवा मी जो नंबर दिला होता सुरुवातीला, ओके, परत एकदा मी इथं सांगतो, त्याला व्हॉट्सअप करा, तुम्हाला तो मिळून जाईल. ओके, 84 59 54 51 49 याला तुम्ही काय करायचं आहे, तो मेसेज करायचा आहे. ओके, आणि अशा प्रकारच्या आपण एकूण प्रत्येक विषयाच्या 5-5 प्रश्नपत्रिका तयार करणार आहोत. त्यातली विज्ञानची पहिली प्रश्नपत्रिका आपली तयार झालेली आहे. Okay, thank you.